नवरात्रीच्या दिवसांची सुरुवात झाली ती नाशिकच्या ग्रामदैवत असणाऱ्या सांड्यावरच्या देवीच्या दर्शनाने. हे प्राचीन मंदिर गंगाघाटावरच्या रामसेतू पुलाजवळ स्थित आहे. त्यानंतर गंगापूर रोडवरील रेणुका मातेचे दर्शन झाले. हे मंदिर विद्याविकास सर्कल जवळ आहे. छोटे असणारे हे मंदिर बरेच जुने आहे. आणि मग दर्शन घेतले ते जुन्या नाशिकमधील प्राचीन भद्रकाली मातेचे. भद्रकाली माता मंदिर ही जुन्या नाशिकची जणू ओळखच आहे. पुढे दर्शन झाले ते दुर्गा मातेचे. हे मंदिर त्रिमूर्ती चौक सिडकोमध्ये आहे आणि हे तेथील ग्रामदैवत आहे. हे मंदिर अगदी त्रिमूर्ती चौकच्या सिग्नलवर स्थित आहे. भव्य दिव्य असणारे हे मंदिर मनमोहक आहे. नंतर दर्शन झाले ते कालिका माता अशोक स्तंभ. हे मंदिर कंसारावाड्यात असून अतिशय प्राचीन व सुंदर असे आहे. देवीचे रूप खूपच सुंदर असे आहे. तसेच सजावट सुद्धा खूपच सुंदर अशी होती.
लागे नहीं कहीं.
पुढे दर्शन घेतले ते महालक्ष्मीचे. हे मंदिर सिटी सेंटर मॉलच्या मागे असून मंदिर आणि मंदिराचा परिसर हा बराच मोठा आहे. महालक्ष्मी देवीचे रूप खूपच मनमोहक आणि सुंदर असे आहे. वर्दळीच्या ठिकाणी असून सुद्धा या मंदिरात विलक्षण शांतता अशी आहे.
नजरिया.
त्यानंतर दर्शन झाले ते दुर्गादेवीचे. हे दुर्गादेवी मंदिर शालीमारच्या अगदी मध्यभागी स्थित आहे. देवीची मूर्ती ही बरीच मोठी आणि रेखीव आहे. पुढे दर्शन झाले ते तुळजाभवानी आईचे. हे मंदिर सावरकर नगर येथे आहे. तसेच गंगापूर रोडवरील शिवसत्य मैदानावर स्थित आहे. आणि सगळ्यात शेवटी दर्शन घेतले ते सप्तशृंगी मातेचे. हे मंदिर गंगा घाटावरील एकमुखी दत्ताच्या मंदिराशेजारी आहे. देवीची मूर्ती अगदी वणीगडावरील देवीच्या मूर्तीसारखी भव्य आणि दिव्य आहे.